नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत आषाढातला तळणीचा पदार्थ, त्याचसोबत आपल्या पांडुरंगासाठी म्हणजेच आपल्या माऊलीसाठी सात्विक असा नैवेद्य. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर इथे मी साधारण पाव किलो असा लाल भोपळा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून त्याच्या साला काढून घेतलेला आहे आणि इथे मी किसून सुद्धा घेतलेला आहे. तर पाव किलो भोपळ्यासाठी इथे मी शंभर ते दीडशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. गूळ आपल्याला तुम्हाला चवीनुसार कमी जास्त करायचा असेल तर तुम्ही तो करू शकता. इथे मी एक ग्लास पाणी कढईमध्ये तापत ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आपण हे गूळ जो आहे तो घालून घेणार आहोत. त्याचसोबत इथे चमचाभर मी पांढरे तीळ घालून घेतलेले आहेत, वेलची पूड घालून घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि एक चिमूटभर हळद सुद्धा घालून घेणार आहोत. गूळ वितळायला लागलं आता छानपैकी एक अशी उकळी काढून द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आपण हा जो किसून घेतलेला भोपळा आहे तो घालून घेणार आहोत. ह्याला एक मस्त अशी दणदणीत उकळी काढून घ्यायची. एक पाच मिनिटं ह्याला ह्या पाण्यामध्ये आपण शिजवून घेणार आहोत. भोपळा असा थोडासा मऊसूत पडला की गॅस आपण बंद करून घेणार आहोत. अगदी पाच मिनिटं मी ह्या गुळाच्या पाण्यात भोपळ्याला शिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती सुरेख रंग आलेला आहे याला. तर गूळ सुद्धा वितळलेला आहे. इथे मी आता गॅस बंद करून घेणार आहे आणि आपलं जे हे मिश्रण बनवलेलं कोमट झालं की आपण पीठ मळून घेणार आहोत. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपलं जे हे मिश्रण आहे ते साधारण कोमट झाल्यावर जसं जसं लागेल तसं तसं मी यामध्ये मिक्स करून पीठ मळून घेणार आहे. थोडं थोडं घालून घ्यायचं आहे, नाहीतर आपलं एक तर पीठ खूप पातळ सुद्धा होईल नाहीतर घट्ट सुद्धा होईल, म्हणून थोडं थोडं जसं लागेल तसं तसं आपण हे घालून घेणार आहोत. तर इथे माझं पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण मिश्रण इथे मी वापरलेलं आहे. दोन ते तीन चमचे तेल लावून पीठ छानपैकी असं चपातीचं जसं सैलसर मळून घेतो तसं मी मळून घेतलेलं आहे. एक दहा मिनिटं आपण झाकण मारून ठेवायचं आहे. त्यानंतर पीठ छानपैकी पुन्हा एकदा हात फिरवून घ्यायचा आहे पिठावर आणि एक गोळा घेऊन आपलं चपाती लाटून घ्यायची आहे. तर जशी आपण नेहमीची जी पुरीची जी जाडी असते तशा पद्धतीनेच आपल्याला ही पुरी करून घ्यायची. तुम्ही छोटे छोटे गोळे करून सुद्धा पुरी करू शकता.
किंवा अशी मोठी चपाती लाटून वाटीच्या साह्याने त्याला गोलाकार देऊ शकता. तर छानपैकी असं तेल तापलेलं आहे, त्याच्यावर आपण एक एक करून पुरी घालून घेणार आहोत. आता मी इथे एकच घातलेली आहे, इथे साधारण दोन ते तीन पुऱ्या सुद्धा तळल्या जातील. तर छानपैकी अशी मस्तपैकी टम्म पुरी फुगून आलेली आहे आणि पुरीचा रंगही खूप सुंदर आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण ह्या सर्व पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. तर आपला आषाढातला तळणीचा पदार्थ तयार झालेला आहे आणि त्याशिवाय पांडुरंगासाठी इथे आपला नैवेद्य सुद्धा तयार झालेला आहे. तर रेसिपी आवडली तर जरूर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.